फक्त एक वेगळा पदार्थ टाकून पालकाची भाजी आज आपण बनवणार आहोत. ज्यांना पालक आवडत नाही तेही मागून मागून खातील अशी आज आपण चमचमीत अशी पालकाची भाजी बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सुनीता सुनीस किचनमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी सर्वात आधी एका कढईत मी घेतलेलं आहे चार चमचे तेल. याच्यात आपण ॲड करून घेऊया दोन चमचे इतकं बारीक चिरून घेतलेलं लसूण. लसूण इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर बारीक तुम्ही ठेचून सुद्धा घेऊ शकता. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, ते याच्यात ॲड करून घ्यायचा आणि हलका ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तेलात भाजून घ्यायचं आहे. कलर तुम्ही बघू शकता, फक्त हलका ब्राऊन झालेला आहे, म्हणजे कांदा थोडासा मऊ झाला की लगेच आपल्याला एक याच्यात मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, ते याच्यात ॲड करून घ्यायचा आणि छान टोमॅटो आपले मऊ होईपर्यंत दोन ते तीन मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता लगेच आपल्याला याच्यात धणेपूड, हळद, लाल तिखट इथे ॲड करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर काश्मीरी लाल तिखट ॲड करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आणि मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे. एक अर्धा मिनटं व्यवस्थित मसाले भाजून झाले की लगेच आपला हा एक वेगळा पदार्थ टाकून आज आपण भाजी बनवणार आहोत. ते म्हणजे दोन चमचे इतकं चण्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ दोन चमचे घेतलेले आहे, ते याच्यात ॲड करून घ्यायचं आणि छान खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मसाले, कांदा, टोमॅटो व्यवस्थित आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तर एक दोन ते तीन मिनटं भाजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता तेल पूर्णपणे पिठामध्ये मिक्स झालेलं आहे. मस्त छानपैकी मिक्स करून झालं की स्वच्छ धुवून घेतलेली आणि बारीक चिरून घेतलेली मी इथे पालक याच्यात ॲड करून घेतलेली आहे. तर एक जुडी इतकी पालक होती आणि पाव कप इतकं कोथिंबीर ह्याच्यात मी ॲड करून घेतलेलं आहे. आता पूर्ण पालक आणि मसाले व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत पालक आपली हलकीशी मऊ होत नाही, मिक्स होत नाही, तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक मिनिटभर झालेला आहे आणि पालक बऱ्यापैकी मऊ झालेली आहे आणि मसाला आणि जो बेसन पीठ होता त्याच्यात व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपल्याला याच्यात पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी आपण अर्धा कप आधी ॲड करून घ्यायचं, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, पुन्हा पाणी ॲड करायचं. तर पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेप्रमाणे ॲड करू शकता. तर एक कप भर पाणी इतकं आपल्याला इथे लागेलच. तर तुम्ही इथे बघू शकता अर्धा कप पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. कारण आपण याच्यात बेसन पीठ ॲड केलं होतं म्हणून त्याचे गुठल्या होऊ नये म्हणून आपण याच्यात हळूहळू करत पाणी ॲड करत जायचं आणि मिक्स करत जायचं. तर मी अर्धी अर्धा कप पाणी ह्याच्यात ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं. त्यानंतर पुन्हा अर्धा कप पाणी ह्याच्यात ॲड करून झालेलं आहे. पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि झाकण लावून पुन्हा एक पाच मिनटं ह्याची व्यवस्थित आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे.
पाच मिनिटं झाले की तुम्ही ते बघू शकता, छान आपली भाजी जी आहे ती शिजलेली आहे. रंग तुम्ही बघू शकता छान आलेला आहे. जे तेल होता मस्त तर्रीदार अशी आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. कलर बघू शकता, टेक्स्चर बघू शकता. तुम्ही नेहमी पालकची भाजी, पालकची भजी किंवा पालकाची वडी तुम्ही बनवतच असाल, पण या पद्धतीने पालकची भाजी एकदा नक्की ट्राय करा. तुमच्या घरच्यांना ही भाजी नक्कीच आवडेल. आता पूर्णपणे मिक्स करून झालं की गॅस बंद करून घ्यायचा आणि लगेचच खायला घ्यायचं. तर तुम्ही ही भाजी भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा सर्व करू शकता. खूप चमचमीत अशी भाजी आणि पटकन बनवून तयार होणारी आहे. तुम्ही डब्याला सुद्धा ही भाजी बनवू शकता. थोडीशी घट्टसर अशी करायची, त्यानंतर तुम्ही हे डब्याला सुद्धा देऊ शकता. ही भाजी सकाळच्या घाईगडबडीत सुद्धा अगदी आरामात आणि पटकन बनवून तयार होते. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया. असे छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा. धन्यवाद.